श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. मी आज तुमच्यापर्यंत लिंबाचा एक तांत्रिक मात्र सात्विक उपाय शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातल्या अडचणी, बांधलेली बंधनं ज्याला म्हणतो, करणी क्रिया कुणावर केली असेल किंवा काहीही कुणी तुमच्यावर वाईट करत असेल, तुम्हाला सतत काही दुखत असेल, तुमच्या घरात पैशाच्या अडचणी असतील, मुलं त्रास देत असतील, अशा अनेक समस्यांवर, धनसमस्या असतील, आजारी व्यक्ती असेल, घरातली मुलं, तुमचा पती त्रास देत असेल, सगळ्यांसाठी म्हणजे प्रत्येक प्रॉब्लेमसाठी एकच उपाय ज्याला आपण म्हणतो असा हा लिंबाचा उपाय आहे, जो आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल आणि तुम्हाला खाली प्रश्न विचारण्याची वेळ येणार नाही. कारण कमेंट बॉक्समध्ये इतके परत परत तेच तेच प्रश्न येतात की मग उत्तर देताना पण असं वाटतं की अरे आपण इतक्या मनापासून व्हिडिओ करतो आणि तुम्ही लोक असं की परत तोच प्रश्न विचारता. त्यामुळे मी जे जे सांगते ते एकही शब्द न चुकवता 10 मिनिटं घालवा, शांत बसा, हेडफोन लावा आणि व्हिडिओ ऐका किंवा सरळ लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला परत परत वेळ येणार नाही की मला प्रश्न विचारायची. त्याआधी आता आपला श्रावण अगदी तोंडावर आला आहे, त्यासाठी तुम्हाला सांगते, श्रावण महिन्यात प्रत्येकाने पारद शिवलिंग, हे बघा हे अशा प्रकारे असते, पारद शिवलिंग अवश्य मागवा. पारद शिवलिंग घरात असल्याने आजारपण येत नाही, धनसमस्या येत नाहीत, त्याचप्रमाणे आर्थिक तंगी जाणवत नाही, साक्षात शिवशंकराचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. अत्यंत दुर्मिळ असं ग्रॅमवर मिळणार आहे पारद शिवलिंग. थोडंसं महाग आहे, मात्र घेऊन बघा. श्रावणाच्या आतच ऑर्डर करा, जेणेकरून ऐन श्रावणामध्ये तुम्ही घाई कराल की ताई आत्ता सोमवार आलाय, पाठव पाठव. आत्तापासून ऑर्डर करा, प्रत्येकापर्यंत शिवलिंग पोहोचेल. स्फटिक शिवलिंग सुद्धा आहे आणि पितळेचं शिवलिंग सुद्धा आहे. तुम्हाला जे हवे ते मागवा. पण माझ्या स्वतःच्या देवघरामध्ये गेले कित्येक वर्ष, तिकडच्या घरामध्ये, आता इथं मी नवीन स्थापन केले, गेले कित्येक वर्ष माझ्याकडे स्वतःकडे हे पारद शिवलिंग आहे आणि मला याचे अनुभव खूप खूप सुंदर आहेत. रोज एक चमचा दूध जरी याला घातलं आणि पाणी जरी घातलं तरी शिवशंकराची कृपा, भोळ्या शंकराची कृपा आपल्याला राहते. आणि शंकराच्या पिंडीभोवती रुद्राक्षाची एक माळ तुम्ही गुंडाळून ठेवायची. ही ओरिजिनल पाचमुखी रुद्राक्षाची माळ आहे. बाजारात अडकवलेल्या 100 रुपये 50 रुपयाच्या माळा घेऊ नका, त्याचा काहीही फायदा नसतो. याच्यावरच जप करायचा आपल्या स्वामी समर्थांचा, शिवशंकराचा, आणि एक माळ एक्स्ट्रा घेऊन फक्त शिवलिंगावर गुंडाळून ठेवायची.
बघा तुमच्या घरात किती छान फरक पडतात. तर या दोन्ही वस्तू हव्या असतील तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. हा विषय इथंच थांबवते आणि लगेच उपायाकडे वळते. आजच्या उपायासाठी आपल्याला लिंबू लागणार आहे. हा व्हिडिओ मी याच्या आधी केला आहे आणि अनेक जणांना फरक पडला आहे म्हणून मी हा रिपीट करत आहे. तर लिंबू आज सुद्धा नेमकी माझ्याकडे चांगलं नाही आहे, पण असावं दाखवायला म्हणून मी तुमच्यासाठी घेत आहे. एकदमच डागाळलेलं आहे, आपल्याला असं घ्यायचं नाही आहे. स्वच्छ सुंदर लिंबू घ्यायचं आहे ज्याला एकही डाग नाही. लक्षात घ्या, पहिली अट आहे स्वच्छ आणि सुंदर लिंबू ज्याला एकही डाग नाही. आणि काळा मार्कर, हा निळा आहे, काळा मार्कर तुम्हाला घ्यायचा आहे, काळाच घ्यायचा आहे, निळा नाही. हा फक्त डेमो दाखवतेय म्हणून मी तुम्हाला अशा प्रकारे दाखवतेय. आता लिंबू हातात घेतलात, शनिवारी किंवा अमावस्या या दिवशी हा उपाय करायचा आहे. प्रत्येक शनिवारी केला तरी चालेल, प्रत्येक अमावस्येला केला तरी चालेल, दिवसभरात कधीही करू शकता. संध्याकाळ पार करू नका. साधारण 12ची वेळ सगळ्यात उत्तम. वेळ नसेल दुपारी संध्याकाळी केलात तरी चालेल, पण खूप 7-8 वाजता वगैरे संध्याकाळी करू नका. लिंबू हातात घ्यायचा आहे. सगळ्यात आधी उजव्या हातात लिंबू घेऊन हा उपाय केल्यानंतर माझ्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर झाल्यात, मी खूप सुखी आहे आणि आता माझ्याकडे भरपूर संपत्ती आहे किंवा जे काही आरोग्य माझं चांगलं आहे, माझी मुलं चांगल्या शाळेत शिकत आहेत. ही सगळ्यात आधी या लिंबाला आपण अफर्मेशन द्यायची, म्हणजे त्याच्याशी चर्चा करायची, खूप पॉझिटिव्ह चर्चा करायची. त्यानंतर मी तुम्हाला जे नंबर देते बघा, नंबर लक्षात ठेवा. उभं लिंबू धरायचं, उभं, ज्याला इथं एक हे असतं तिथं एक, असं उभं लिंबू धरायचं. ते दाखवायला त्रासदायक वाटतंय कारण याच्यावर डाग आहे. आणि नंबर सांगते तसेच लिहायचे. सगळ्यात आधी 8 लिहायचा आहे. बघा इथं लिहिलाय मी 8. 8 लिहून झाला की लिंबू फिरवायचा, 1 लिहायचा, लिंबू फिरवून 1 लिहायचा, पुन्हा लिंबू फिरवायचं 7 लिहायचा आणि पुन्हा लिंबू फिरवून 2 लिहायचा आणि सगळ्यात शेवटी 6 लिहायचा. आकडे लक्षात आले? लिंबाची सुरुवात करायची 8 पासनं, 8 नंतर 1, 7, 2 आणि 6 हे झाले नंबर लिहून. आता हा माझा डावा कान आहे, पण हा सेल्फी कॅमेरामुळे तुम्हाला आता कदाचित उजवा दिसत असेल म्हणून मी इकडून दाखवते तुम्हाला. हा माझा डावा वाटत असेल, डाव्या कानापासून उजव्या कानापर्यंत असं करून कसं फिरवायचं ते सांगते. ओम म्हणायचं, ओम 81726 नमः, ओम 81726 नमः, ओम 81726 नमः, असं 31 वेळा फिरवायचं. किती? मोजून 31 वेळा. त्यानंतर आपले शोल्डर, ओम 81726 नमः, ओम 81726 नमः, ओम 81726 नमः. या हातात लिंबू घ्यायचं. ओम 81726 नमः, ओम 81726 नमः, ओम 81726 नमः. त्यानंतर आपला आत्मा ओम 81726 नमः, ओम 81726 नमः, ओम 81726 नमः. हे झाल्यानंतर समजा तुमचे गुडघे दुखतायत, गुडघ्याला हे लिंबू टच करा. गुडघ्याला, डोक्याला दुखतंय तर डोक्याला, कमरेला, जिथं तुमचं दुखणं खूप आहे, पोट दुखतंय पोटाला, अशा ठिकाणी हे तुम्हाला सगळीकडे लावायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, 31 वेळा ही क्रिया झाल्यानंतर उभं लिंबू चिरायचं. जसं आपण भरलं वांग चिरतो, पूर्ण लिंबू चिरायचं नाही, फक्त 4 चिरा याला द्यायच्या, अशी एक आणि अशी एक. टिश्यू पेपर घ्यायचा कारण त्याचा रस गळू शकतो खाली, पेपर किंवा टिश्यू पेपर. आणि त्यानंतर त्याच्यावर तुम्हाला फुंक मारायची. किती वेळा मारायची तर ती सुद्धा 31 वेळा फुंक मारायची आहे. 31 वेळा तुम्हाला फुंक मारायची. अशी 31 वेळा फुंक मारल्यानंतर तुम्ही मनात म्हणायचे की आता सगळं गेलंय, कारण लिंबामध्ये मिठामध्ये अशी ताकद असते की आपल्या शरीरातले सगळं काढून घेतो तो, निगेटिव्हिटी सगळी काढून घेतो. आणि त्यात मी हे जे आकडे आणि जो मंत्र दिलाय तो पूर्ण तुमचे ग्रह सुधारतो आणि तुमच्या आयुष्यात ज्याला म्हणतो ना आपण प्रगती, किंवा तुमचा धंदा बांधला गेलाय, पैसा अडकला गेलाय, आता काय करायचं, किती छान दिवस होते, आता असे दिवस का आले, स्वतःचं घर होतं, आता आम्ही भाड्याच्या घरात का राहतोय, असे मला खूप प्रश्न येतात. ताई अनेक सोनं नाणं होतं, आता आम्ही पार लंकेची पर्वती झालोय, तर असं का होतं? तर कुणाची तरी वाईट नजर, कुणाची तरी वाईट काहीतरी तुमच्यावर केलेली कामं ही तुमच्यावर कधी येऊ नयेत म्हणून तुम्हाला हे उपाय करायचे असतात. तर कधी कधी असं काहीच नसतं पण तरीही आपलं नुकसान होत राहतं किंवा आपल्या घरात प्रगती होत नाही, पती राब राब राबतो, त्याचं प्रमोशन होत नाही, त्याची बदली होत नाही हव्या त्याच्या ठिकाणी, त्याचा पगार वर्षानुवर्ष वाढत नाही, किंवा मुलांची लग्न होत नाहीत, मुलं बिघडतायत, मुलं अभ्यास करत नाहीत, मुलांना व्यसन लागलंय, अशा सगळ्यांसाठी हा उपाय करायचा. आता तुम्हाला घरातल्या 4 मेंबरवर हा उपाय करायचा आहे तर 4 लिंब आणि ही 4 वेळा क्रिया करावी लागेल. 5 असतील 5 वेळा करावी लागेल, 3 असतील तर 3 लिंब घेऊन 3 वेळा ही प्रक्रिया करावी लागेल. हे सगळं झालं की हे लिंबू घंटागाडी किंवा मोठ्या कचराकुंडी असतात त्यात, हेही नसेल तर घरातल्या डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं, कुठंही रस्त्यावर वगैरे फेकायचं नाही. आणि ते डबा कचऱ्याचा बाहेर ठेवायचा, दुसऱ्या दिवशी घंटागाडी आली की त्यात ते सगळं टाकून द्यायचं कचऱ्यासोबत, बाकी कुठेही हे लिंबू टाकायचं नाही. उपाय हा सात्विक तांत्रिक दोन्हीही आहे, कारण यामध्ये अंकही वापरलेले आहेत, मंत्रही वापरले आहे आणि तंत्रही वापरलेलं आहे, त्यामुळं हा उपाय वाया जाणार नाही. 1000% सांगते रिझल्ट येतील. तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतील. कुणाच्या एका शनिवारमध्येच दूर होतील, कुणाला 4-5 शनिवार हा उपाय करावा लागेल, तर कुणाला 4-5 महिने हा उपाय करावा लागेल. जशा अडचणी असतील तशा त्या सुटतील आणि तशा त्या वेळेत सुटाव्यात अशी अपेक्षा स्वामींचरणी व्यक्त करते. हे सगळं करून झालं की हातपाय धुवायचे, महाराजांपुढं बसायचं, प्रार्थना करायची की जे काही माझ्या आयुष्यात आहे ते महाराज दूर होऊ देत. स्वामी समर्थांची सेवा कुठल्याही उपायांसोबत किंवा सेवेसोबत स्वामी महाराजांची सेवा सोडायची नाही. स्वामी महाराजांची रोजची जी नित्यसेवा आहे ती करतच राहायची, तरच सेवा उपायांचा सुद्धा फरक पडणार आहे. स्वामींना विसर पडला की आपल्याला सगळ्या गोष्टीत आपल्या आयुष्यात कमी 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 होत जाते. त्यामुळे स्वामींचा विसर पडून द्यायचा नाही. याचा अर्थ असा नाही की तासन तास बसायचं, पण महाराज माझं हे काम होऊ दे किंवा महाराज कसे आहात, महाराज माझ्या आयुष्यात ही अडचण आहे, दुःख सांगा, दोन अश्रू त्यांच्या पुढं फक्त आले ना बास, महाराज इतके मायाळू आहेत की आपलं सगळं दुःख घालवून टाकतील. महाराज म्हणजे आपली आई आहे, आपले भाऊ आहे, आपली बहीण आहे. नातं जोडा त्यांच्याशी की ते माझे कोण आहेत. आणि नातं एकदा जोडलं ना तुम्ही माऊलींशी, आपल्या गुरुमाऊलींशी, की तुमच्या आयुष्यात कशाचीही कमी पडणार नाही, ह्याची तुम्हाला शाश्वती देते. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.